नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण एक रचना शिकणार आहोत, जेणेकरून की तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये ही रचना वापरून तुम्ही खूप साऱ्या वाक्यरचना बनवू शकता. मी तर खूप साऱ्या म्हणले, इथं तर फक्त एक हजार दिले, त्याच्यापेक्षा पण तुम्ही जास्त बनवू शकता, तुमची स्किल असेल तर. बघा, आता ही जी रचना आहे कोणती ती पाहूयात आपण. बघा, सुरुवातीला काय करायचंय तुम्हाला, इफ घ्यायचंय, नंतर आहे सिंपल पास्ट टेन्सचं वाक्य, नंतर कॉमा करता, त्याच्यानंतर तुम्हाला काय घ्यायचंय, त्यानंतर तुम्हाला घ्यायचंय वुड, कुड आणि नंतर आहे माइट. आपण ठीक आहे कुड आणि वुडच बघू. त्याच्यानंतर घ्यायचंय वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि राहिलेला भाग. बघा, ह्याच्या आधीच्या वाक्यरचनेत आपण काय पाहिलं होतं रचनेमध्ये, इथं परफेक्ट पास्ट टेन्स पाहिला होता आणि इथं वुड have आणि कुड हॅव, म्हणजे कुड वुडच्या हे वुड नंतर आपण हॅव आणि कुड नंतर हॅव पाहिलं होतं. ओके, मग त्याचा अर्थ हा वेगळा झाला होता. आता इथं अर्थ काय होतो बघा, जी उपयोग बघा, जी घडण्याची शक्यता नाही त्याबद्दल बोलताना अगर काल्पनिक अट व्यक्त करताना ही रचना वापरतात. ओके, बघा वाक्यरचना पहा, मग तुमच्या लक्षात येईल. त्याने आपल्याला विचारलं तर आपण त्याला सांगू, नाही विचारलं तर नाही सांगायचं, आहे की नाही. जर म्हणजे त्याने आपल्याला विचारलं तर आपण त्याला सांगू. मग सुरुवातीला काय, इथं इफ काय, if he, इथं सिंपल पास्ट टेन्सचं वाक्य, if he asked, त्याने आपल्याला विचारलं तर, comma we would tell him, काय त्याने आपल्याला विचारलं तर आपण त्याला सांगू. बघा, ही जी वाक्यरचना आपल्या रोजच्या वापरातली, समजून घ्या, ही रचना पाठ करा, टेन्स पाठ करा, टेन्स समजून घ्या. ओके, त्याच्यानंतर आहे म्हणजे बघा, या वाक्यातून व्यक्त होणारा अर्थ पण तो आपल्याला विचारणार नाही किंवा विचारण्याची शक्यता नाही. ओके, त्याच्यानंतर पहा, आपण घराला काळा रंग दिला तर भयानक दिसेल ते. बघा, आपण घराला काळा कलर म्हणजे काळा रंग दिला तर भयानक दिसेल ते, म्हणजे if we painted the house house black, comma, it would look terrible. It would look terrible. म्हणजेच पहा, आपण घराला काळा रंग दिला तर भयानक दिसेल ते, याचा अर्थ तसा होतो. ओके, आता त्याच्यानंतरची पहा वाक्यरचना. बघा, ह्या सूत्रानुसार वाक्यरचना बनवा, तुमचा अर्थ कुठं चुकणार नाही. सुरुवातीला काय करा, ह्या वाक्यरचना लिहून घ्या, मराठीत लिहा, इंग्रजीमध्ये लिहा, तोंडपाठ करा आणि आहे असंच वापरण्याचा प्रयत्न करा, कारण की लगेच ह्या वाक्यरचना तुम्हाला बनवता येणार नाही. त्यासाठी तुम्हाला थोडासा सराव करावा लागेल. सराव कसा? पाठ करा आणि बोला. एकदा तुमच्या ब्रेनला सवय झाली की नाही हे असं करायचं, हे असं बोलायचं, ओके, नंतर मग तुम्हाला जास्त विचार करण्याची गरज पडणार नाही. ओके, पहा, तो इथे आला तर आपण त्याला विचारू, म्हणजे तो इथे आला तर आपण त्याला विचारू. ओके, म्हणजे if he came here here we will we would ask him, म्हणजे तो इथे आला तर आपण त्याला विचारू. ओके, तो इथे आला तर आपण त्याला विचारू. बघा, रोजच्या तुमच्या वापरातले if he came here we will ask him. Okay, आता ह्यानंतरची बघा वाक्यरचना. बघा, ही वाक्यरचना अं, जमण्यासाठी तुम्हाला थोडंसं पाठांतर करावंच लागेल, कारण की याच्यामध्ये फक्त वाक्यरचनामध्ये टेन्सचं एक वाक्य नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला दोन वाक्यरचना जोडायची, मग त्यासाठी तुम्हाला थोडासा विचार करावाच लागेल. बघा, पुढची वाक्यरचना, माझी नोकरी गेली तर मी एखादा धंदा सुरू करेन. बघा, माझी नोकरी गेली तर मी एखादा धंदा सुरू करेन किंवा व्यवसाय सुरू करेन. वाक्यरचना, if I lost my job, comma, I would start I would start some business. जे एखादा कुठला तरी मी व्यवसाय चालू करेन. बघा, त्यानंतरची वाक्यरचना, तिसरं महायुद्ध झालं तर काय होईल? तिसरं महायुद्ध झालं तर काय होईल? What would happen?
What would happen if the Third World War war occurred? O आहे हा, ओ क्वेश्चन मार्क, म्हणजे तिसरं महायुद्ध झालं तर काय होईल? बघा, सूत्र पाठ करा, या वाक्यरचना लिहून घ्या मराठीतल्या, यांना पाठ करा आणि तुमच्या लाईफमध्ये म्हणजे डेली रुटीनमध्ये ह्या वापरा. लगेच तुमच्या लक्षात नाही येणार, राईट? जसं तुमच्या हळूहळू लक्षात येईल तसं मग तुम्ही याला स्वतःहून तुम्ही बनवू शका. बघा, याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असाच एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.